आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नागपुरातून. खरं तर चीनमध्ये हाहाकार माजवलेल्या HMPVचे 2 रुग्ण नागपूरमध्ये आढळले. 7 वर्षीय मुलाला आणि 13 वर्षाच्या मुलीला HMPVची लागण झाल्याची माहिती आहे. दोन्ही मुलांना खोकला आणि ताप होता. दोन्ही मुलांची उपचारानंतर आता प्रकृती मात्र सुधारलेली आहे. त्यामुळे आता या दोघांची प्रकृती सुधारल्याची माहिती आहे. HMPVचे रुग्ण दिवसागणिक आपल्याला सापडताना पाहायला मिळत आहेत. नागपूरमध्ये 2 रुग्ण सापडलेले आहेत. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडनं. संजय, 7 आणि 13 वर्षीय मुलांना लागण झाल्याची माहिती होती आणि आता प्रकृती सुधारली असंही कळतंय, काय अधिक माहिती?
बरोबर प्रज्ञा, आम्ही यावेळेस नागपूरच्या रामदासपेठ परिसरात आहोत. मेडिट्रेना जे खाजगी इस्पितळ आहे त्याच्या समोरच आम्ही आहोत. याच इस्पितळामध्ये ते सॅम्पल्स घेण्यात आले होते आणि 3 तारखेला या इस्पितळाच्याच PCR डिपार्टमेंटमध्ये त्या सॅम्पलची चाचणी करण्यात आल्या असताना त्याच्यामध्ये HMPV positive असल्याचं आढळून आलं होतं आणि त्यानंतर ते जे सॅम्पल्स आहेत ते आपल्याकडे All India Institute of Medical Sciences आहे नागपूरला, तिथे ते नमुने पाठवण्यात आलेले आहेत आणि त्याची रिपोर्ट अजून यायची आहे. पण काल ICMRची नेशन वाईड राष्ट्रीय स्तरावरती VC झाली, त्यामध्ये हे प्रकरण समोर आलं. ते जे 2 मुलं आहेत 7 आणि 14 वर्ष वयाचे, त्यांना उंच फीवर होता, हाय फीवर होतं, त्यांना वोमिटिंग होत होत्या आणि ते 2-3 दिवस काही खात नव्हते. तर त्यामुळे त्यांची तपासणी करण्यात आली होती आणि त्यानंतर या हॉस्पिटलमध्येच त्यांना HMPV असल्याचं स्पष्ट झालं होतं. पण अजून रिकन्फर्म व्हायचं आहे, कारण एम्सकडून अहवाल यायचा आहे. पण या संदर्भामध्ये ICMRकडून स्पष्ट निर्देश जारी करण्यात आलेले आहेत आणि किट्स देण्यात आलेले आहेत. त्या किट्स वापरूनच या ब्लड सॅम्पलची तपासणी, असे जितकेही केसेस समोर येतात त्यांची तपासणी व्हावी असे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि कोविडच्या काळात जसे आपण बिहेवियर करत होतो, कोविड अनुकूल बिहेवियर करत होतो, वर्तणूक करत होतो, तसेच म्हणजे मास्क लावणे आणि शिंकताना किंवा खोकलताना रुमाल ठेवणे आणि त्यामध्ये खोकलणे किंवा शिंकणे, असे सगळे जे कोविड अनुकूल जे वर्तन होतं ते करणं अपेक्षित आहे. आणि घाबरण्याची कोणतीच गरज नाही, कारण या आजारामध्ये कुठलाही मृत्यूदर जास्त नाही आहे आणि 4-5 दिवसात, 6 दिवसात रुग्ण तसेच बरे होत असतात असं दिसतंय. या प्रकरणातसुद्धा हे जे 7 आणि 14 वर्ष वयोगटातले 2 मुलं होते त्यांना रुग्णालयात दाखल करण्याची गरज पडली नव्हती आणि ते घरच्या घरीच ठीक झाले होते. त्यांना आधी स्वाईन फ्लू समजून टॅमी फ्लू देण्यात आलं होतं, पण त्यानंतर ते स्वतःच बरे झाले आणि त्यामुळे त्यांना दाखल करण्याची गरज पडली नाही.
नक्कीच संजय, सगळ्यात महत्त्वाचं लहान मुलांना बाधा होताना आपल्याला जास्त पाहायला मिळते, कारण सुरुवातीला जे सापडलेले रुग्ण होते ते अगदी चिमुकली बाळं होती, 3 महिने आणि 7 महिने 8 महिने असे वयोगट होते आणि आता सुद्धा जे नागपुरात सापडलेले आहेत ती लहान मुलंच आहेत.
प्रज्ञा,
या संदर्भात डॉक्टरांनी काही अधिक माहिती दिलेली आहे का?
अगदी बरोबर प्रज्ञा, या विषयावरती आरोग्य खात्याचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी NDTV मराठीशी बोलताना हे सांगितलंय की 5 वर्ष वयोगटातील कमी मुलांना किंवा 65 वर्ष वयाच्या जास्त जे बुजुर्ग आहेत, वृद्ध आहेत, त्यांना जास्त हा आजार होऊ शकतो आणि त्यांच्यामध्ये लक्षणं दिसू शकतात. लक्षणं जी आहेत ती साधारण सर्दी, खोकला, पडसा, हाय फीवर अशीच आहेत. त्यामुळे रक्त चाचणी केल्यानंतरच HMPVची पुष्टी करता येऊ शकते. मात्र या प्रकरणात घाबरण्याची गरज नाही. जर इम्युनो कॉम्प्रेसंट असेल, इम्युनो सप्रेसंट असेल, इम्युनिटी कमी असेल तर त्यांना त्या संदर्भामध्ये काळजी घेण्याची गरज आहे. रुग्णालयात दाखल होण्याची त्यांना गरज पडू शकते. साधारण व्यक्तीला जर HMPV झाला तर घाबरण्याची गरज नाही. घरच्या घरी हा आजार ठीक होऊ शकतो. मृत्यूदरसुद्धा खूप कमी आहे आणि 2001 साली नेदरलँडमध्ये या आजाराची प्रथम रुग्ण आढळून आले होते आणि गेले कित्येक वर्ष आपल्या सभोवती हा आजार आधीच आहे.
नक्कीच
हे विषाणू भारतात आधीच आहेत, त्यामुळे बाहेरून येत आहेत असं मानायची गरज नाही. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी संजय.